पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची सुरुवात revati bhange यांच्या विशेष उपक्रमातून. लाल मातीच्या गणेश मूर्ती निर्मितीने सजणारा हा उत्सव ganesh utsav केवळ श्रद्धेचा नाही, तर पर्यावरण वाचवण्याचा संकल्पही आहे. श्री गणराय, लाखो भाविकांचे आराध्य दैवत, सर्व संकटांचे नाश करणारे मंगलमूर्ती गणपती बाप्पा! येत्या सत्तावीस August रोजी श्रींचे आगमन होणार आहे. भक्त घराघरात मोठ्या भक्तिभावाने मूर्ती प्रतिष्ठापित करतात. पण वाढत्या ग्लोबल वॉर्मिंगमुळे आता लोकांचा कल पर्यावरणपूरक मूर्तीकडे वळला आहे. मातीची मूर्ती, जी पाण्यात टाकताच विरघळते आणि निसर्गाला हानी पोहोचवत नाही, हीच खरी भविष्यातील गणेश भक्ती. अकोल्यातील एक महिला, ज्यांचा ध्यास आहे पर्यावरण रक्षणाचा. नाव आहे रेवती नीरज भांगे. बाबासाहेब ढोणे चित्रकला महाविद्यालयातून दोन हजार सतरा साली फाईन आर्टची डी पी एड पदवी घेऊन त्यांनी आपल्या कलाविश्वाला पर्यावरण सेवेची जोड दिली. revati bhange केवळ मूर्तिकार नाहीत, तर त्या पर्यावरण जनजागृतीच्या ध्येयाने कार्यरत आहेत. शहरातील शाळा, महाविद्यालये, संस्था इथे लाल माती गणेश मूर्ती निर्मिती कार्यशाळा घेऊन त्या मुलांना आणि नागरिकांना पर्यावरणपूरक मूर्ती बनविण्याचे प्रशिक्षण देखील देतात. लाल माती, जी पूर्णतः नैसर्गिक आहे, पाण्यात मिसळताच ती विरघळते. नदी, तलाव स्वच्छ राहतात आणि जलचरांचे संरक्षण होते. revati bhange तयार करतात अर्ध्या फुटांपासून दोन फुटांपर्यंतच्या मूर्ती, साध्या पण मन मोहणाऱ्या. प्रत्येक मूर्तीमध्ये असते भावनेची, कलात्मकतेची आणि पर्यावरणाच्या प्रेमाची जुळवाजुळव. मागील आठ वर्षापासून revati bhange यांचा हा पर्यावरण चळवळीचा प्रवास सुरू आहे. त्यांनी केवळ गणेश मूर्तीच नाही, तर तीस हजार लिली फुलांच्या बियांचेही वितरण केले आहे. त्यांचा उद्देश स्पष्ट आहे, घराघरातून हातोहात आणि पिढ्या पिढ्यांपर्यंत पर्यावरण प्रेम पोहोचवणे.
Ganesh utsav हा आनंदाचा, एकत्र येण्याचा आणि बदल घडविण्याचा सण आहे. लाल माती गणेश मूर्ती ही श्रद्धा आणि जबाबदारी दोन्ही जपते. revati bhange यांच्यासारख्या मूर्तिकारांमुळे आपण निसर्गाची हानी न करता गणरायांचे स्वागत करू शकतो. या भाद्रपदात आपणही ठरवूया, पर्यावरणपूरक गणेशोत्सव माझा संकल्प. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. revati bhange यांची अजून एक ओळख सांगायची म्हणजे त्या सुप्रसिद्ध छायाचित्रकार, फोटो जर्नालिस्ट नीरज भांगे यांच्या सुविद्य पत्नी आहेत. रेवती यांची आणखी एक विशेषता म्हणजे त्या मूर्ती तयार करताना कुठलाही साचा वापरत नाहीत. संपूर्ण मूर्ती आपल्या संकल्पनेतून हाताने घडवितात. आपणही एकदा revati bhange यांच्या कार्यशाळेला भेट देऊन त्यांचा उत्साह नक्की वाढवावा.
नमस्कार, मी revati bhange. गेल्या आठ नऊ वर्षापासनं मी लाल मातीच्या मूर्त्या स्वतः हाताने बनवते. माझ्याकडे कुठल्याही प्रकाराचा साचा नाही आहे आणि ही जी लाल माती आहे ही अकोल्यात उपलब्ध होत नाही. ही मी बाहेरगावावरून मागवते आणि ह्या ज्या मा मूर्त्या मी विक्रीस ठेवते, माझा याच्यामागचा एवढाच ध्यास आहे की सर्वांनी आपापल्या घरी पर्यावरण पर्यावरणपूरक मातीच्या मूर्त्या बसवाव्या आणि प्रदूषणाला आळा बसावा. आणि त्या प- या याच्यासोबतच मी माझ्याकडे जे पूजेसाठी साहित्य लागते आपल्याला, जसं कर्दळीचे खांब लागतात आणि लिलीच्या फुलांच्या बिया पण मी आणि कर्दळीच्या फुलाच्या बिया पण मी याच्यासोबत सगळ्यांना माझ्याकडून तशा मी देत असते. माझं याच्यामागचा एवढाच उद्देश आहे की सगळ्यांनी आपापल्या घरी पर्यावरणाचं रक्षण व्हावं आणि प्रदूषणाला आळा बसवायचा, याच्या मागचा उद्देश तोच आहे. आणि सांगायचं तात्पर्य एवढंच झालं की पी ओ पीमुळे नदी नाल्यांचं प्रदूषण वाढत आहे आणि त्याचा दुष्परिणाम आपल्या पूर्ण याच्यावरती तुम्हाला लोकांना दिसतच आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, पर्यावरणाचं रक्षण कराल तर पर्यावरण आपलं रक्षण करेल.